Singh rashi पंचवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस Saptahik Rashifal. Singh rashi ऑगस्टच्या या आठवड्यात ग्रहांचे एक अतिशय शुभ संयोजन तयार होत आहे. या आठवड्यात मंगळ आणि चंद्र कन्या राशीत एकत्र येऊन धनयोग तयार करत आहेत. ज्योतिषशास्त्रात धनयोग खूप प्रभावी मानला जातो. तो राजयोगासारखेच परिणाम देतो. अशा परिस्थितीत या आठवड्यात धनयोगाचा सर्वाधिक फायदा हा Singh राशीला होईल. या आठवड्यात या राशीचे नशीब पूर्णपणे बदलणार आहे. संपत्ती आणि मालमत्तेच्या लाभासोबतच प्रगती देखील मिळू शकते. चला तर मग जाणून घेऊया Singh राशीचे साप्ताहिक राशीफल. Singh राशीच्या लोकांसाठी या आठवड्यात तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी असेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि तुमची प्रतिष्ठा वाढेल. व्यवसायात नवीन करार होऊ शकतात. जुनी प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. आर्थिक बाजू मजबूत राहील, परंतु चैनीवर खर्च वाढू शकतो. कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. Singh rashi या आठवड्यात तुम्ही एक चक्र पूर्ण करत आहात. एकदा तुम्ही हे चक्र पूर्ण केले की तुम्हाला अधिक सकारात्मक ऊर्जा अनुभवता येईल, जी तुमच्या राशीत बुध वक्री संक्रमणानंतर अत्यंत आवश्यक असते. Singh rashi तुमच्या राशीतील शुक्र तुमचा आत्मविश्वास वाढवत असल्याने आणि तुम्हाला पुढाकार घेण्यास प्रेरित करत असल्याने आता नवीन संधी आणि ध्येये तुमच्या आवाक्यात आहेत. या आठवड्यात रोमॅन्टिक ऊर्जा शक्य आहे आणि शुक्र प्लुटोच्या विरोधात असल्याने हे तुमच्या नातेसंबंधांना कसे बदलत राहते हे तुम्हाला दिसेल. आठवड्याच्या मध्यात चंद्र वृश्चिक राशीत असल्याने तुमच्यासाठी सामाजिक संपर्क अधिक रोमांचक होऊ शकतो आणि तुम्हाला समान तत्वज्ञान असलेल्या नवीन लोकांना भेटण्याची संधी मिळेल. धनुराशीच्या चंद्राची अग्नी ऊर्जा तुमच्या आठवड्याच्या शेवटी अधिक उत्साह आणेल. तुमची लोकप्रियता वाढेल आणि तुम्हाला सक्षम बनवेल. Singh राशीसाठी हा एक महत्त्वाचा आठवडा आहे, कारण तुम्ही एका महत्त्वाच्या चक्राचा शेवट करत आहात. तुमच्या राशीत प्रवेश करणारा शुक्र तुमचा आत्मविश्वास, करिश्मा आणि प्रेरणा पुनरुज्जीवित करतो. बुध वक्रीच्या आव्हानांना तोंड दिल्यानंतर तुम्ही नेतृत्व करण्यास आणि तुमच्या आवडींशी जुळणाऱ्या नवीन संधींचा शोध घेण्यास तयार आहात. आठवड्याच्या मध्यात वृश्चिक राशीचा चंद्र सामाजिक संवाद अधिक रोमांचक बनवतो. नवीन लोकांना भेटण्यासाठी किंवा अर्थपूर्ण संबंध दृढ करण्यासाठी दरवाजे उघडतो. आठवड्याच्या शेवटी धनुराशीचा चंद्र तुमच्या साहसी वृत्तीला बळकटी देतो, ज्यामुळे आनंद आणि समाधान देणाऱ्या सर्जनशील प्रयत्नांना किंवा उत्स्फूर्त भावनांना, अनुभवांना स्वीकारण्यासाठी हा योग्य काळ बनतो. Singh rashi या आठवड्याची सुरुवात क्रियाकलाप आणि असंख्य बैठकांनी होते. अतिरिक्त कामांचा भार स्वतःवर येऊ नये म्हणून तुमचा वेळ व्यवस्थापित करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या वैयक्तिक आयुष्यात संयम आवश्यक असेल, कारण तुमचा जोडीदार अप्रत्यक्षपणे वागू शकतो. बुधवारी तुम्हाला तुमचे नेतृत्व गुण दाखवण्याची संधी मिळेल. शुक्रवार आनंददायी बातम्या आणि नशिबाच्या भेटवस्तू घेऊन येईल. भविष्याचे नियोजन करण्यासाठी आणि महत्त्वाकांक्षी ध्येये निश्चित करण्यासाठी रविवार अनुकूल आहे. Singh rashi या आठवड्यात तुमचा उत्साह जागृत करा, कारण आकाशीय प्रभाव तुमच्या आत्मविश्वास आणि सर्जनशीलतेला चालना देतात.
सोमवारी सूर्य तुमच्या संवाद क्षेत्राला ऊर्जा देतो, जे कल्पना सामायिक करण्यासाठी किंवा प्रकल्प सादर करण्यासाठी परिपूर्ण आहेत. आठवड्याच्या मध्यभागी सहकार्यावर भर दिला जातो, म्हणून व्यावसायिक लाभासाठी टीमवर्कचा वापर करा. गुरुवार गुरुवारचा शुभ दिवस भाग्य आणतो, ज्यामुळे तो गुंतवणूक किंवा आर्थिक निर्णयांसाठी एक आदर्श दिवस बनतो. प्रेमात शुक्र तुमच्या राशीवर कृपा करतो, तुमचे आकर्षण आणि चुंबकत्व वाढवतो. अविवाहित असो वा भागीदार, रोमॅन्टिक संधी फुलवतात, परंतु कोणत्याही गैरसमजांना तोंड देण्यासाठी संयम आवश्यक आहे. संयुक्त क्रियाकलाप नवीन संबंध आणू शकतो. आरोग्य स्थिर राहते, जरी चैतन्य राखण्यासाठी तुमच्या दिनचर्येत अधिक विश्रांती घेणे उचित आहे. शनिवारी पौर्णिमा स्व अभिव्यक्ती आणि सर्जनशीलतेवर भर देते, तुम्हाला कलात्मक प्रयत्नांमध्ये मग्न होण्यास प्रोत्साहित करते. आठवडा संपत असताना छंदांचा शोध घेऊन किंवा काहीतरी नवीन शिकून वैयक्तिक वाढीवर लक्ष केंद्रित करा. सिंह राशी, तेजस्वी चमक दाखवा आणि तुमच्या आतील तेजाने तुम्हाला आत्मविश्वासाने पुढे जाण्यास मार्गदर्शन करू द्या. सिंह राशी, पंचवीस ऑगस्ट ते एकोणीस सप्टेंबर पर्यंत या काळात शुक्र तुमच्या राशीत असल्याने जेव्हा तुम्ही उबदारपणाने नेतृत्व करता आणि आणि तुमच्या हृदयात काय आहे ते प्रगट करता तेव्हा नातेसंबंध मजबूत होतात. तुम्ही स्वतःला जितके जास्त दाखवाल तितकेच इतरांनाही ते करण्यास सुरक्षित वाटेल. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी युरेनस आणि नेपच्यून एक सेक्स्टाईल तयार करत आहेत, जे तुमच्या समुदायांना तुमच्या विश्वाशी जोडणारे दीर्घकालीन चक्र सुरू करते. तुम्ही आता कोणासोबत जमता याचा तुमच्या जगाच्या दृष्टिकोनावर परिणाम होतो आणि तुम्ही जे शिकता ते तुम्ही कोणासोबत जमता यावर परिणाम करते. हे तुमचे दृष्टिकोन इतरांशी जोडण्याचे आणि सामायिक अर्थ तुम्हाला पुढे जाण्याचे मार्गदर्शन करण्याचे आमंत्रण आहे. सिंह राशी, या आठवड्यात तुम्हाला साहस आणि विस्ताराची चाहूल लागणार आहे. तुमच्या भावना व्यक्त करण्यासाठी आणि समजूतदारपणा आणि सुसंवादाची भावना निर्माण करण्यासाठी हा एक चांगला काळ आहे. तथापि तुमच्या अहंकाराची जाणीव ठेवा आणि जास्त आग्रही किंवा वर्चस्व गाजवण्याचे टाळा. कामाच्या बाबतीत हा वाढीचा आणि ओळखीचा काळ आहे. सिंह राशी, या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग केशरी असेल, शुभ क्रमांक सात असेल, शुभ दिवस गुरुवार असेल आणि या आठवड्याचा सल्ला आहे की रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा, मानसिक शांती राखा. एकंदरीत पाहता सिंह राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.